तर आता अकरा वाजले आणि अजून दुकान चालू आहे.
हा? तुला कपडे बदलायचे?
किती वाजले हो? अकरा. तरी तमाशा किती वाजता सुटल?
पाणी बॉटल दे.
होय.
काय गिऱ्हाईक आहे?
कस्टमर आले का मग
जास्त आले तर उठतो आम्ही, आम्हाला सध्या
बावट गिराईक रे.
पाऊस दोन झाले, भांडे घासायचे राहिले मग आता.
घासून उद्या
झालं आवरलं, किचन आवरलं.
गोळ्या करून ठेवले ना. यात्रेला आलो होतो आणि दुकानचं दुकान किती वाजेपर्यंत चालू? दोन वाजेपर्यंत.
रात्री एक वाजे एक दीड वाजेपर्यंत दुकान चालू होतं. तिथून पुढे दुकान चालू होतं. दोन सव्वा दोन वाजले आम्हाला.
मग आम्ही म्हणलं जाऊ दे आता एवढ्या रात्रीचं जाण्यापेक्षा इथून चुकून घेऊ. माईला आणि वीराला आणि त्यांना दिलं पुढं काढून.
त्यांना आधीच दिलं होतं पाठवून दहा नऊ दहा वाजता, कारण मीरा रडत होती ना, मग म्हटलं जा घरी तो आम्ही येतो मागून.
हम्म दहा वाजता दिलं त्यांना काढून.
आमचा काही राहायचा प्लॅन नव्हता, पण रात्रीचे दोन वाजले, मला एवढ्या रात्रीचे कुठं जात बसा, चला सकाळी.
मग आता मी आंघोळ घेतली करून इथंच. इथं आमचं सगळं आहे, सगळं आहे इथं, पाणी बिणी सगळं.
इथं आहे ना सगळं, माझे सुद्धा कपडे इथंच असते.
हा याचे पण कपडे माझे पण होते. आणि आता आहे ना चहा पितो. आणि इकडं दादे अनुष्का झोपले. इकडं अनु दादू मस्त झोपले आणि सुरेखा उठले आता, तोंड बिंड धुतलं.
उठून एक तास झालाय, पण आळस आलाय त्याच्यामुळे बसले,
हम्म आम्ही रात्री जागीच होतो ना, मग दुकानसाठी तिचं हम्म दुकानसाठी थांबावंच लागतं.
थकल्यासारखं झालं. आज पण लय छान जत्रा आहे आणि आम्ही रात्री जत्रेत गेलोच नाही, आज फिक्स जाऊ.
रात्री आम्हाला जायलाच टाइम नाही भेटला.
नाही टाइम पण नाही भेटला आणि पहिल्या दिवशी लय गर्दी राहते त्याच्यामुळे जास्त.
आणि वीराला इथं झोळी पण बांधली बघा.
विराली तर झोळी बांधली आहे.
वीरा मस्त झोपली होती या झोळीत.
अगं तिला टोचत होतं काय
काय नाही टोचेल, रोज झोपती त्या झोळीत आल्यावर आम्ही.
नाही काय
आणि आता मस्त चहा करते.
आणि तिनं ते तोडेल तरी म्हणलं पायाला काय लागतंय.
एका गॅस पण इथं. आता दूध पिशवी आणले आणि आता आहे ना चहा पितो आणि थोडंसं आवरतो आणि मग घरी जातो आता. आणि मस्त दुकानची साफसफाई करून घेतली. हे बघा, म्हणजे आता सकाळी उठल्याच्या नंतर इथं खूप हे झालं होतं. साफसफाई करून घेतली दुकानची. बाहेर अंगण वगैरे सगळं स्वच्छ झाडून घेतलं. खूप कागद पडले होते, बाटल्या पडल्या होत्या, कचरा पडला होता, सगळं आवरून घेतलं. अजून दुकान उघडत आहे, आमचं उघडलं पण.
भरपूर गर्दी झाली होती रात्री. स- अनुष्का, दादू, दादूचे पप्पा, सुरेखा, मी, अं, वीराचे पप्पा, अश्विनी, आम्ही सगळे होतो मदत करायला. आम्ही इथंच स्वयंपाक वगैरे केला आणि जेवण वगैरे केले. आणि मग सुरेखा ते आता तिकडे गेलेले. अनुष्का आणि मी आणि अं, तिचा बाबा आम्ही इथंच आहे. तर मला आता सगळं काम आवरलं आहे माझं. मी आता सगळे फरची वगैरे सगळं पुसून घेतलं, सगळं आवरून घेतलं. इथं विराला मी झोळी बांधली होती, अं, इथं विराला झोळी बांधली होती आणि सगळ्यांचे आंघोळ्या वगैरे झाले. आणि इकडं किचन बिचन सगळं साफ केलं आणि अं, सगळं आवरून आहे ना आता मी अं, दुकानमध्ये जाणार आहे. तर सगळं मस्त आवरलं, जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे झाले आणि किचन वगैरे साफ केलं सगळं. तर अं, सगळे भांडे वगैरे घासून झाले, फरची वगैरे पुसून झाली, सगळं असं अं, स- सगळी फरची वगैरे पुसली. आणि आता आहे ना मी जाणार आहे दुकानमध्ये एवढं सगळं. आणि जत्रात जाऊन चार पाईपच नाही घेऊन आले, इथं जवळच आहे दुकान, त्या दुकानमधून. तर सगळं आवरलं आहे आता. आता मी जाते दुकानमध्ये. अनुष्का, अनुष्काचे पप्पा आणि बाबा दुकानमध्ये आहे आणि सुरेखा, अश्विनी आणि अं, मुलींना मी बोलले की आपण चार वाजता आहे ना जत्रात जाऊ. तर ते आल्या का मग आम्ही ना यात्रेत पण जाणार आहे. अं, म्हणजे लवकरच जाऊन येऊ, कारण संध्याकाळची खूपच गर्दी असते. तर संध्याकाळी खूप गर्दी असते, त्यामुळे ना आम्ही आत्ता लगेच चार वाजता जाणार आहे. ते आल्या की लगेच जाणार आहे. आणि विरा पण मग झोपेल राहते, संध्याकाळी जाता येणार नाही. तर त्यांना मी बोलले की आपण आहे ना लवकर जाऊ आणि संध्याकाळचं म्हणजे विरा झोप. पिंपळाच्या झाडाचे आहे ना सगळे पानं गळून गेले. हे बघा, पूर्ण रिकामा झाला आमचं पिंपळ, पूर्ण पाने गळून गेलेले. इकडं पाण्याची टाकी बघा. वीरा, तू वीरा आली, आली तू? हा हा आली आली. आणि आत्ताशी आल्या बाई, या आत्ताशी आल्या. जायचंय आम्हाला.
का इथं द्यायची, कुठं द्यायची?
घर कुठं आहे?
दुकानात का घरी?
तिथं पण आहे, तिथं पण आहे, सगळीकडे घर आहे, इथं पण आहे.
घर कुठं आहे तुझं? आणि मग हे तोटा व्हायचं का?
हा,
तोटा व्हायचं घर.
मग तुम्ही आता इथं आहे, इथं द्यायची का दुकानात द्यायची?
घर कुठं आहे आता तुला माहित नाही का?
परत म्हणायचं नाही आणि दोन दिवस अगोदर यायचं.
आलो.
आले ना मग आता बघा ना मी.
तर आमची आजी बसले आहे इथं.
हा?
आजी.
अरे त्यांचे धंदे.
अरे आठ दिवस आधी बोलवलं तर दोन दिवस आधी यायचं, तुला माहित नाही.
चल ना.
हा हा,
तू जाणार आहे का वरती?
आता नाही जाणार, संध्याकाळी नाही जाणार, उद्या सकाळी.
आई नको, आजी नको ना.
तुला आमंत्रण दिलंय ना आता? काही स्वतः आमंत्रण द्यायचंय का
ते दिलंय पण मग सगळ्यांना द्यावं लागत
तुला? आता टाकली ना पत्रिका.
पण माहित झालं ना, पण घरी यावं लागत ना, घरी येऊन द्यावं लागत.
मला तिकडे आता
तर आम्ही तिघ जण आहे दुकानमध्ये, माई सुरेखा. त्यांना खूप उशीर लागला यायला. आम्हाला देवाच्या दर्शनाला पण जायचंय, कारण नंतर खूप गर्दी. बघ आजी, आजी,
अजून जमाना जायचं.
जमाना जायचंय, पण मी मी नाही ना येऊ शकत.
आजी, आजी बघ, आजी,
जमाना जायचंय तर.
लई गोड, लई गोड मुका,
कुठं सा साखरला आहे का?
लई
आजी पाठ
हा,
पप्पा गोड लागत आहे.
लांब
हा
साकूरला साकूर.
आमची आजी.
फोटो काढा बाय. तेव्हा तेव्हा ती म्हातारी बोलती बाय, पाहते बाय.
फोटो काढला, आजीचा फोटो काढला,
हा
फोटो काढला, आजीचा फोटो काढला.
बाय, काय कळा राहिली आता?
आ बरं आहे ना मग आम्हाला बघायला.
हा? मुता मुतावारी झाली, मुतावारी झाली बाय.
काय नाही, चांगलं दिसत आहे, चांगला दिसत आहे.
लागल ना शेवट फोटो.
तर आता आलोय आम्ही यात्रेत. हे बघा पाळणे.
ए बसायचं का? ए बसायचं. हे साड्या आहे.
तर आता आम्ही चाललोय यात्रेत. वीरा, अनुष्का, दादू, चला ग. तर आमची वीरा म्हणते पाळण्यात बसायचंय, खूप रडतीये पाळण्यात बसायसाठी. वीरा, ए वीरू, कसा आहे पाळणा? पाळणा कसा आहे वीरू? कसा आहे पाळणा? आवडला तुला? आवडलाय पाळण्यात बसायचं? त्या पाळण्यात बसायचं तुला? बापरे, डायरेक्ट उलटे माणसं होते बाय. डायरेक्ट उलटे होते बघ. बापरे, डायरेक्ट उंच होते, फार उलटा होता, उलटा. हे बाय बाय, फार उलटा होता. त्या बाय, त्या बाय, त्या बाय. अरे बापरे, डायरेक्ट उलटे आले त्या बाय.
वीरू अय्या, हाय हाय,
बाय बाय हाय कर, हाय हाय. रडायला लागले आवाज द्या बरं का ग. पॅक धरा.
धरीन धरीन. अय्या, गाडी चालवायची. बुरबुर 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 बुरबुर.
नाही तर ती तिच्या मम्मी कधी तिच्या मम्मीला म्हणा बस घेऊन त्या इथं.
नको जाऊ दे.
पॅक धर आणू, पॅक धर. मला तर भीती वाटत. चला ना, जाऊ दे. आजी दाखवायचं ना आपल्याला.
अय्यो वीरू, कशाला काढलं? वीरू कशाला काढलं? राहून द्यायचं ना वीरू.
खाली आहे का पाय पाय खाली.
तर आता झाली जत्रा सगळ्यांची.
हा, ते ते लाल ते फाटलं पाहिजे तिथं. हा, तिथं.
आता उद्या थोडी, उद्याचे दिवस राहील जत्रा.
उद्या राहील फुल परत.
हा हा.
उद्या कार्यक्रम आहे ना, ऑर्केस्ट्रा आहे.
वीरू, ए वीरू, इकडे बघ, इकडे बघ.
स्टाईल पाय स्टाईल.
अय्यो अय्यो
चला बाबा, ते माणसं. चल चल आजी.
नाही का? एवढं तरी अक्कल नाही बाकीचं.
वीरा, ए वीरू.
एवढं भारी की त्याला लाईट लागते का रे? घेतो भारी.
त्याच आणि निघाली ती.
चला निघतो आम्ही आता.
त्या ये सुट्ट्यांना मग. आ आल्यावर लय आनंद होतो, जायचं असलं करमत नाही.
चैन फेल झाली ना बाई. हा येईल ना. रुमाल आता रुमाल कुठं पाहू? दाबात असला तर घ्या खरं.
कसं होतं?
तोंड बांधायचं असं.
तोंड बांधायला ना, थांब दे. तर आता चाललंय दादून ते आणि मळ्यात चाललोय आम्ही. रात्रीचे एक वाजला.
तर आता ना एक वाजला.
दर दादू. हा,
येऊन येतच होईन. बसने बी साडेआठला निघावाच लागेल. नाही, आजचे दिवस थांबून. आजच्या दिवस थांबून.
आजच्या दिवस कायच नाही का ग ताई?
थांबे का आजचा दिवस? चला, बाय बाय.
बाय बाय. चालले बाई.
काय आम्ही?
आणि चप्पल तशी ती सफेद चप्पल न्यायची का? राहू दे. येणार आहे ना परत. पप्पा गाडीवर जाऊन बसले.